मी रुक्मिणी गोविंदराज दंडवते, एम्प्लॉयमेंट चौका येथील दंडवते महाराज मठामध्ये जे गुरुनाथ महाराजांची मूळ परंपरा आहे ती आता माझे पती गोविंदराज महाराज व्यवस्थितपणे चालवत आहेत. आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाचे नियोजन करतो. परमार्थिक बरोबर आमच्या दोघांनाही सामाजिक कार्याची खूप आवड आहे. त्यासाठी आम्ही रक्तदान शिबिर, संस्कार वर्ग, आरोग्य शिबिर, पाठांतर स्पर्धा तसेच शास्त्रीय संगीताचे आयोजन करत असतो, प्रवचनाचे आयोजन करत असतो. त्या मा त्यामुळे सामाजिक प्रबोधन घडते. तितके लोक मठामध्ये येतात, तितक्या लोकांना सत्संग घडतो. हा आमचा त्याच्यामागचा उद्देश आहे. आता आम्ही काय केलेलं आहे, एक सात जुलै रविवार रोजी आंतरराष्ट्रीय कीर्ती आंतरराष्ट्रीय सौ मंजुषाताई पाटील कलाकार यांचे शास्त्रीय संगीताची कार्यशाळा ठेवलेली आहे. त्यामागचा उद्देश आमचा एवढाच की भारतीय स शास्त्रीय संगीत जोपासावे. सोलापूर जिल्ह्यातील व सोलापुरातील विद्यार्थ्यांना शास्त्रीय संगीताचे योग्य दा मार्गदर्शन मिळावे आणि मोठ्या कलाकारांचा आपल्या विद्यार्थ्यांना, सोलापूरच्या विद्यार्थ्यांना सहवास घडावा. आमच्या घराण्यामध्ये देवश्री दंडवते ही पण शास्त्रीय संगीताचे धडे शिकत आहे आणि आमच्या घराण्याला शास्त्रीय संगीताची किंवा संगीताची ही परंपरा आहे. माझे सासरे तबलावादक होते, माझे पती तबलावादक आहेत. आता आता माझी मुलगी शास्त्रीय संगीताचे धडे मंजुषाताई पाटील यांच्याकडे घेत आहे. त्या उद्देशाने सगळ्यांना जास्तीत जास्त करून आपली संस्कृती, शास्त्रीय संस्कृती जोपासावी ह्या उद्देशाने आपण सात जुलै रोजी दंडवते महाराज मठामध्ये, एम जुना एम्प्लॉयमेंट चौक येथील दंडवते महाराज मठामध्ये कार्यशाळेचे आयोजन केले आहे. सकाळी नऊ ते बारा पहिलं सत्र राहणार आहे आणि संध्याकाळी साडेतीन ते साडेपाच ही कार्यशाळा राहणार आहे. नंतर साडेपाच ते सात दैवी काणेबुवा प्रतिष्ठानच्या संस्थांच्या विद्यार्थ्यांचं अभंग दिंडी हा कार्यक्रम होणार आहे. हे आयोजन श्री योगीराज दत्तगुरुनाथ स प्रतिष्ठान तसेच दैवी काणेबुवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त संयमाने आयोजित केलेले आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा ही माझी तळमळीची विनंती आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.